आज आपण ज्वारीचे धापोडे बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप धापोडे बनवण्याची मेथड सांगणार आहे आणि खूप छान लागतात. उन्हाळ्यात एकदा बनवून ठेवले ना वर्षभर टिकतात आणि जेवणाची चव मस्त अशी वाढवतात. चला मग रेसिपी बघू. तर इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी. तर इथे जवळपास म्हणजे समजू शकता चार पायली वगैरे असेल. तर मी इथे एकाच वेळेस भिजवलं आणि मोठ्याच गंजामध्ये मी वरती चुलीवर हे शिजवणार आहे. तर इथे चार पायले चार पा पाच पायल्याच्या जवळपास मी इथे पीठ भिजवलेलं आहे, अंदाजी असू शकते. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं भिजवून घ्यायचं, घट्ट घट्टसर आणि थोडंसं सैल, म्हणजे एकदम पातळ असं नाही भिजवायचं दिसत असल्याप्रमाणे. तुम्ही यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकू शकता, पण मी नाही टाकलं. मी जेव्हा शिजवील ना पीठ तेव्हाच मी इथे टाकणार आहे. नंतर डब्यामध्ये भिजवलं आहे, झाकण वगैरे लावायची गरज नाही, नाहीतर ते बुरशी लागल्यासारखं होते. तर अशा प्रकारचं इथे मी कोपर झाकलेलं आहे आणि याला दोन दिवस मुरू देणार आहे. हे बघा, हे पीठ कसं आपलं छान असं मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोन हां दोन दिवस याला छान असं मुरू दिलं, कारण की आपण कुरडीच्या पाण्यात वगैरे याला मुरू दिलेलं नाहीये, त्यामुळे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आता.
खाली ती चीक आलं का? तिकडे आपली चूल पेटत आहे.
आणि छान असं आंबट झालेलं आहे, बघू शकता, आंबट छान अशी स्मेल येते याची. हे मिक्स झालं आता. आता बाकीची तयारी करून घेऊ. आता इथे जे आहे मी चूल पेटवून घेतली, त्यावर गंज ठेवला, त्याला बूड घेऊन घेतलेला आहे. म्हणजे त्याचं जे पास म्हणतो ना ते निरम्याने, म्हणजे कसं आहे काळं होऊन जाते, मग घासायला वगैरे खूप त्रास होते ना, तर अशा प्रकारे निरमा लावला तर पटकन निघते. त्यामध्ये मी एक गुंडभर पाणी टाकलं आणि छान असं झाकण ठेवून उकळी येऊ दिलं. उकळी म्हणजे गरम होऊ दिलं. थोडंसं गरम झालेलं आहे तर मी ते काढून घेतलं एका बकेटमध्ये. अंदाजी ठेवलेलं आहे मी एक गुंड, लागलं तर आपण हे पाणी टाकू जे गरम मी काढून ठेवत आहे आता बकेटमध्ये. आणि पीठसुद्धा जेवढं लागलं तेवढंच आपण टाकणार आहोत. तर इथे मला एक पायली पीठ नंतर राहिलं, तीन पायल्याचं झालेलं आहे, समोर दिसेलच तुम्हाला. आता यामध्ये टाकून घ्यायचे तीळ, आवडत असेल तर टाका, आणि मिरच्या इथे दहा ते बारा मिरच्या मी थोड्याशा भाजून आहे ना किंचित भाजल्या, म्हणजे हे होत्या त्या वातड होत्या त्यामुळं, आणि त्याला मिक्सरला ग्राइंड केलं. तुम्ही थोडंसं कमी प्रमाणात तिखटसुद्धा टाका आणि नंतर चवीनुसार मीठ टाकलं. आता मीठ थोडंसं जास्त टाकलेलं आहे कारण की मी पीठ भिजवताना मीठ वापरलेलं नव्हतं. नंतर झाकण ठेवून थोडा वेळ याला छान असं गरम होऊ दिलं. छान बघू शकता अगदी झालेलं आहे गरम, वाफा निघून राहिलेला आहे चांगल्या प्रकारे.
आता यामध्ये आहे ना जे आपण पीठ मिक्स करून घेतलं होतं ज्वारीचं, तर ते अशा प्रकारे तुमच्याकडे काय म्हणतात त्याला पळी म्हणा किंवा गडवा असेल ना, गडव्यामध्ये घ्या आणि अशी छोटी छोटीशी धार सोडून आणि एका हाताने घोटून अशा प्रकारे ते मिक्स करून घ्यायचं. जर एकटं असेल तर असंच करा आणि जर दोघंजणं असतील तर एकजण त्यामध्ये छान अशी बारीक धार सोडा आणि एकजण घोटा, अशा प्रकारे सुद्धा करता येईल. तर मी एकटीच होती त्यामुळे अशा प्रकारच्या पळीने मी इथं छोटीशी बारीक धार सोडत होती आणि एका हाताने ते चमच्याने घोटतसुद्धा होती. तर असं मिक्स करत राहायचं आणि बारीक अशी धार सोडत राहायची, फक्त वाफ येते हातावर याची काळजी घ्यायची. म्हणून मी थोडीशी अशी तिरपी उभी होती, बाजूला उभी होती. आणि मी एका वेळेस एवढं चार पायल्याच्या जवळपास म्हणजे तीन साडेतीन पायल्या तरी शिजवलं असेल. तर चुलीवर आहे ना एक नंबर असं शिजते, गॅसवर एवढं मोठं शिजत नाही, थोडं कमीच प्रमाणात वगैरे शिजवावं लागते, तेवढी आच लागत नाही चांगली. तर म्हणून मी इथे टेरेसवरती चुलीवरच छान असं शिजवलेलं आहे. अशा प्रकारे जेवढं पीठ मावेल ना त्यामध्ये त्या तेवढंच घ्यायचं. थोडंसं असं वाटलं की तुम्हाला घट्ट येऊन राहिलेलं आहे बा, मग ते पीठ टाकणं सोडून द्यायचं. तर अशा प्रकारे मी पीठ जे आहे मिक्स करून घेतलं आणि जेवढं लागलं ना तेवढंच मी इथे टाकलेलं आहे, एकदम पूर्ण नाही, बाकी शेवटी राहिलेलं होतं एखादी पायली वगैरे. नंतर सगळं मिक्स करून झाल्यानंतर गॅस म्हणजे छान असं आच लावली, काड्या लावल्या चांगल्या अशा भरपूर, आणि थोडंसं आहे ना किंचित असं झाकून ठेवलं, म्हणजे त्याला जास्त वेळ नाही, अगदी पाच मिनटाच्या वरती पण नाही, कारण की जर उतू आलं वरती तर ते जे आहे बाहेर येऊ शकते, उतू येऊ शकते, म्हणून लगेच दोन ते तीन मिनटानंतर मी त्याला उघडून बघितलं आणि छान असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. अगदी थोड्या थोड्या वेळाने चाटू म्हणा किंवा असा चमचा म्हणा किंवा सरळ सरळ डाळ घोटणी घ्यायची, त्यांनी मस्त मिक्स करत राहायचं, एकसारखं असं मिक्स होते, बघू शकता. अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत आहे ना चांगलं पीठ शिजत नाही किंवा छान असे बुडबुडे येत नाही ना, तर चांगलं शिजवायचं. हे पीठ जर असं मिक्स झालं आहे बुवा मग टाकलं असं नाही होत. चांगलं शिजवलं ना तर पापड बिलकुल उलत नाही, एक सारखा पापड निघतो आणि बिलकुल पापड जे आहे ना तुमचं एकही पापड काढायला कापडावरून त्रास होणार नाही, एवढे जबरदस्त असे हे पापड जे आहे छान लागतात आणि काढायला एकदम सोपी, बनवायलाही सोपी. तर आता मी काय केलं, का काड्या काढून ठेवल्या थोडे, कारण उकळी येऊन राहिलेल्या होत्या त्यामुळे आणि कोळसे भरपूर होते चुलीमध्ये, तर मी झाकण आहे ना असं उक्कड ठेवलं, पूर्ण नाही झाकायचं. आणि याला चांगलं मी पाच ते सात मिनटं चांगलं असं गदगद आतमध्ये शिजू दिलेलं आहे. थोड्याशा ज्या काड्या होत्या त्या विझवून ठेवून दिल्या, कारण की जळल्या जातात त्या धीरे धीरे.
मग इकडे छान असं तुम्हाला दिसत असेल, छान असं बुलबुले दिसत आहे, उकळी येऊन राहिलेलं आहे कारण की खालून आच चालूच आहे, कोळसे आहे आणि एक छोटीशी काडी आहे चुलीमध्ये. तर अशा प्रकारे छान असं मोहागी याला शिजू दिलं मी चांगलं. खूप बबल्स येऊन राहिलेले होते, तर पाच ते सात मिनटं तरी चांगलं साधारण मी ते शिजू दिलं. त्यानंतरच मी इथे धापोळे टाकून घेतले. आता हे छोट मोठ्या मुलाला पीठ पाहिजे होतं, आमच्याकडे पीठ खूप खातात, आवडीने खातं, कारण की आंबट तिखट अशी छान टेस्ट येते आणि उन्हाळ्याचं खाल्लंच पाहिजे, हे थंड असते शरीरासाठी. मग एका बकेटमध्ये काढून घेतलं, कारण की गंज आपण एवढा भारी नेऊ शकत नाही. नंतर कपडा, कॉटनचा कपडा घेतला, त्याला ओलं करून घेतलं आणि पिळून घेतलं. त्यावरच ते टाकायचे ओल्या कपड्यावर. जर आपण ड्राय कपड्यावर टाकले ना आणि गरम गरम पीठ टाकलं त्यावर, तर कपडा कुजल्यासारखा किंवा लवकर फाटतो. त्यामुळे काय करायचं की कपडा ओला करायचा, पिळायचा आणि नंतरच त्यावर अशा प्रकारे धापोळे टाकून घ्यायचे. आता तुम्ही एक चम्मच ठरवा, त्या चमच्यामध्ये घेऊन टाकायचं आणि बस एक चाटू असा फिरवायचा.
हे बघा.
एकदम परफेक्ट शिजलेलं होतं, बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट, एकदम पातळ नाही की टाकल्याबरोबर ते इकडे तिकडे जाते बा, आणि एकदम घट्टही नाही की एकदम जागेवरच बसते बा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी इथे होती. तर तुम्ही अशा प्रकारे शिजवू शकता. एकदम परफेक्ट असं शिजलेलं होतं, गुठळ्या झालेल्या नव्हत्या, बघू शकता एक नंबर असं. आणि अशा प्रकारे सगळे पापड इथे टाकून घ्यायचे. आणि मी अर्ली मॉर्निंग म्हणजे आठ ते नऊच्या दरम्यान मी इथे पापड टाकलेले होते, त्यामुळे कसं आहे लवकरच हे सुकण्यात आले. तीन ते चार वाजेपर्यंत चांगले असे सुकून जातात, ऊन चांगली होती त्यामुळं. आणि बघू शकता चार वाजताच्या दरम्यान इथे पापड मस्त असे एकदम कडक झालेले आहेत, एकदम पण नाही पण छान असे पूर्ण सुकलेले आहे. आता वरून सुकले, खालून सुकण्यासाठी त्याला आहे ना छान असं जे आहे मी तारावर आहे ना त्याला असं पलटी म्हणजे मागच्या साईडने सुद्धा हे चांगल्या प्रकारे शिजले, म्हणजे सॉरी शिजले नाही, छान असे वाळल्या जातील दोन्ही साईडने आणि आपण पटकन काढू शकू. आणि जर एकदमच खूपच उशिरा टाकले बुवा तुम्ही आणि नाही असे एकदम पूर्ण सुकले बुवा की तारावर टाकू टाकू शकू किंवा ग्रिलवर टाकू शकू किंवा भिंतीवर टाकू शकू, तर काय करायचं, त्याची जागा जी आहे ना त्या पापडची चेंज करायची, थोडंसं त्या जागेवरून त्याला थोडंसं बाजूला सरकवायचं, म्हणजे खालून पुन्हा ते चांगले असे वाळल्या जातील. भरपूर ऊन आहे आणि हे आता असे हे करून घेतले, कारण की कसं आहे हे बघा सुकले आहे त्यामुळे असे पलटून घेतले, सकाळीच टाकले ना आपण त्यामुळं हे कसे चार वाजेपर्यंत छान असे सुकून जातात, म्हणजे इकडनं सुद्धा म्हणजे इकडून सुद्धा चांगली अशी हे लागते. जर नाही सुकले ना थोडीशी जागा तरी चेंज करा त्याची, म्हणजे असं इकडे तिकडे थोडंसं करून घ्या. हे बघा छान अशी वाळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर याला असं तारावर ठेवलेलं आहे आपण, असे वाळून झालेले आहे.
आणि शिजवण्यात छान आल्यामुळे असे वगैरे काही त्याला क्रॅक्स पडलेले नाही आहे. तर याच्यावर आता आपण पाणी टाकून घेणार आहे. आता यावर आहे ना मागच्या साईडनेच पाणी टाकायचं, समोरून पाणी नाही टाकायचं, नाहीतर काय होते की पानचट लागतात धापोडे. आणि टाकून झालं थोडंसं मुरले म्हणजे थोड्या वेळाने की मी इथे टेरेसवर इथे त्याला छान असं पसरवून घेतलं, कारण की टेरेस मी स्वच्छ केलेलं होतं, तुम्हाला ब्लॉग चॅनलमध्ये दिसेलच. तर नंतर असे काढून घेतले आणि बघू शकता इतके फटाफट निघतात ना, आणि व चांगलं शिजलं ना बिलकुल एकही पापड फाटत नाही. याला चांगलं असं वाळवून घ्यायचं, दोन ते तीन दिवसाची ऊन द्यायची आणि पापड बघू शकता आपले रेडी आहे. वर्षभर साठवण्याचं आहे, म्हणजेच राहू शकते वर्षभर, बिलकुल खराब होत नाही. नंतर तुम्ही याला पापड भाजून खाऊ शकता किंवा तळूनसुद्धा खाऊ शकता. निखोरे असतील ना, निखोऱ्यावर पण एक नंबर असे पापड भाजल्या जातात आणि खूप छान लागतात खाण्यासाठी. भाजलेले नाही तळलेले आवडत असतील तर, नाहीतर तळून पण खूप छान लागतात. आणि तेल गरम होऊ द्यायचं खूप छान असं कडकडीत, आणि नंतरच यामध्ये छान असे पापड हे भाजून घ्यायचे, एकदम पण नाही. आणि बघू शकता पांढरे शुभ्र पापड असे आपले रेडी आहेत. तर खूप छान लागतात, नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि एकदा केले ना खूप दिवस हे टिकतात आणि आपल्याला असं तोंडाची चव बिघडली आहे बुवा तर असं वाटत असलं तर हे खाऊन बघा, तुम्हाला खरंच सांगते एक नंबर लागतात. फक्त तिखट आपल्या गरजेनुसार टाका, तिखट खूप जास्त वगैरे टाकू नका. म्हणजेच मिरची, हिर लाल मिरची जी आहे ना ती.
बघा मस्त पांढरे शुभ्र ज्वारीचे पापड पापड झालेले आहे आणि खूप छान लागतात खाण्यासाठी, एक नंबर झालेले आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते किंवा रेसिपी टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. तुम्हाला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. हा, बाय.